संध्याकाळ मंडळी, शुभ संध्याकाळ. तर वाजलेत आता रात्रीचे 8:45 वाजलेत आणि मी ऑफिसचं काम करतोय आणि समीक्षा आली होती रोजच्याप्रमाणे आणि आता परत चालले, परत तिची बॅग उचलून चालले. हां, उद्या उद्या आमच्यासाठी काय काहीतरी खास घटना आहे ना, उद्या काहीतरी खास घडेल असं वाटतंय, बघूया. I hope म्हणजे तनूला कदाचित डिस्चार्ज भेटेल, रिव्हील केलं मी आता आणि आम्हाला तोच आनंद आहे. उद्याचा दिवस कसा उजाडतो का, आजच भेटला असता कदाचित, पण आज सुट्टी होती बुद्ध पौर्णिमेनिमित्त. हो हो, आणि त्याच्यामुळे आज काय डिस्चार्ज नाही भेटला आणि काल होता रविवार, त्याच्यामुळे काय कामं झाली नाहीत. आणि आता समीक्षा निघाली आहे, हे बघा <laughs> दक्ष बघा सी ऑफ देतोय आईला. चला
बाय.
समीक्षाची बिचारीची धावपळ असती, यायचं, पाणी भरायचं, कपडे धुवायचे आणि जेवण करायचं, आम्हाला परत जायचं. काय ट्रेनमधून धावपळ ना मंडळी. हां, 9 वाजलेत आणि हा बघा पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासून काळोख होता. आपल्याला दूध वाटायचं. पण काय गरम पण तेवढंच होतं आहे ना, त्यामुळे कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो आहे. बघा मंडळी पाऊस जोरातच आला. मला वाटलं कमी येईल, येऊन निघून जाईल, पण खाली बघा, पायऱ्यांपर्यंत पाणी बघा आणि अजून ढग भरलेत वरती. ते आता सगळ्यात आमच्या इथे एरियात वरती सर्वात वरती आहे, टॉपला आहे. आणि ते पाऊस बघा, चाळीमध्ये पाऊस बघा कसा पडतो, एकदम एकदम पावसाळ्यातल्या पावसासारखा. आणि आत्ताशी मेची 13 तारीख आहे, आज 10वीचा रिझल्ट पण आहे. एवढा पाऊस चालू बघा. मॉकड्रिल चालू आहे, मॉकड्रिल. पावसाळ्याची पूर्वतयारी, कुठनं पाणी गळतंय, कुठे पाणी लिकेज होतंय, पावसाचा सडक कसा मारतोय, प्लास्टिक कसं लावायचं. इकडचा पाऊस बघा, तिकडे एकदम बघा, त्या साईडला एकदम, पण इकडे धुवाधार पाऊस पडतोय. ते उंचावर तिकडे एअरपोर्ट आहे. अजून ढग तसेच आहेत. आणि तिकडे ऊन बघा, तिकडे त्या साईडला केवढं ऊन पडलं आहे आणि इकडे मात्र एकदम झापूक झुपूक पाऊस पडलाय.
हां, म्हणजे सकाळी पावसाच्या नंतर डायरेक्टली तुम्हाला आता भेटतोय. पाऊस पडल्यानंतर मी भिजलो, नंतर ऊन पडलं होतं आणि पण ते सगळं अंग चिकचिकीत झालं असल्यामुळे परत नंतर काही शूट नाही केलं. आणि नंतर आलो घरी. त्याच्यानंतर मग आमचा गट्टूनी मी नाश्ता केला आणि त्याच्यानंतर दहावीचा रिझल्ट होता. म्हणजे आमच्या इथली सगळीच मुलं चांगल्या मार्काने पास झाली. आणि जे जे आपल्या यूट्यूब परिवारामध्ये असतील, जे जे कोणी दहावीला बसले होते, ज्यांची कोणाची मुलं, कोण नातेवाईक कोण दहावीला असेल, जे उत्तीर्ण झाले असेल, तर सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्रातील सर्वच सर्वच मुलांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी देखील खूप खूप शुभेच्छा. आणि मंडळी, त्यांच्या आताचा दहावीचा रिझल्ट बघतो आणि आमच्या वेळचं म्हणजे काय जास्त लांब नाही, 20 वर्षापूर्वी 2000 साली मी दहावी पास झालो होतो. आणि त्यावेळचं वातावरण थोडं वेगळं वेगळं असायचं. चेंज झाले, प्रत्येक गोष्टी चेंजेस होत राहतात, पण जी रिझल्टची धाकधूक असते ती अजूनही कायम आहे मंडळी. <laughs> तर होतं सगळं. आणि आता आता मात्र ऊन, दिवसभर ऊन सावलीचाच खेळ होता, पण आता ऊन बऱ्यापैकी वातावरण चांगलं आहे, पण गरम भरपूर होतं, प्रचंड गरम होतं. परवाच्या पावसानं जसा गारवा आला होता तसा आज गारवा नाही, आज ऊनच आहे प्रचंड. हां, असो मंडळी, आकाश ढग बघा कसं झालं एकदम, वातावरण बघा एकदम, कलर किती छान दिसतोय ना, असं आहे एकदम वातावरण कसं मस्त वाटतं ना, ढगावरती छटा उमटल्यात ना पूर्ण, लय भारी वाटते. हे बघा ध्रुविका बघा कशी लपली बघा.
कुठे ध्रुविका? अगो बाई, अगो बाई, ध्रुविका,
ध्रुविका कशी लपली आहे बघा.
ध्रुविका लपली आहे आमच्या घरामध्ये.
हे बघा मंडळी, तनू सुद्धा काल आलाय दवाखान्यातून. तनू इकडे बघ, कसं आहे तब्येत आता? डॉक्टरांनी त्याला आराम करायला सांगितलंय आणि आराम असा करतोय बघा. 15 दिवस नव्हता घरी. ए ध्रुविका बघा, चोर चोर चोर, अरे आतंकवादी आहे जम्मू काश्मीर मधला.
कुठे लपली ध्रुविका?
पहलगाम मधला, पहलगाम मधला.
कुठे पण लपते एवढी एवढीशा जागेत.
<laughs> तिला नाही, मला वाटतं ते छोटे हे छोटे छोटेच आवडते. हा,
तिला काय
त्या तेवढीशा जागेत फिट पण होते ती.
मग लगेच.
ध्रुविका हाय कर, हाय हाय.
तर या मंडळी जेवायला आता इकडे बघा, मस्त गरमागरम समीक्षाने अंडी बनवली आहेत. या मस्त की अंडी भात आणि चपाती खाऊया. चला या मस्त की. तो खूप झोप आली आहे. आणि आता परत आपलं कसं माहिती आहे का, आपला सहकारी आहे तो सुट्टीवर गेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला कामं करावं लागतात. जेव्हा मी जातो तेव्हा तो करतो, जेव्हा तो जातो तेव्हा मी करतो. एकमेकाला सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, यानुसार आम्हाला चाललं आहे. पण या उशीर झाला आणि इकडे तो मोबाईल बघतोय. डाक दिसतं का करतो तुम्हाला? तर चला मंडळी, आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.